मनपाचे नवनिर्वाचित आयुक्त अभिनव गोयल यांची पत्रकार परिषद. आरोग्य आणि शिक्षण विभागात लक्ष केंद्रित करणार. अभियंताची पदवी असणारे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे मनपा आयुक्त अभिनव गोयल. धुळे आणि हिंगोली जिल्हाध्यक्ष पद कार्याचा दांडगा अनुभव. मनपाचे तत्कालीन आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची पालघर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त पद रिक्त होते. दरम्यान शासनाने हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष अभिनव गोयल यांची कल्याण डोंबिवली महानगरपालिका अधिकृत आयुक्त म्हणून अभिनव गोयल यांची नियुक्ती केली. आयुक्त अभिनव गोयल यांनी धुळे व हिंगोली या ग्रामीण जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष म्हणून शासनाच्या सेवाकार्यात जनतेच्या माध्यमातून अनुभव मिळविले आहे. तसेच मनपा नवनिर्वाचित आयुक्त अभिनव गोयल यांनी निवडणुकीत चार वर्ष काम केले आहे. अभिनव गोयल हे अभ्यासू व्यक्तिमत्व असून शिक्षण क्षेत्रात त्यांनी अभियंताची पदवी मिळविली आहे. कल्याण डोंबिवली क्षेत्रात आयुक्तपदी नियुक्ती झाल्यानंतर पहिली पत्रकार परिषद बोलावून आपल्याबद्दल माहिती दिली. मनपा क्षेत्रात विशेष करून आरोग्य आणि शिक्षण विभागातील जास्तीत जास्त समस्या आधी सोडविली जाणार असल्याचे त्यांनी पत्रकारांशी बोलताना मत व्यक्त केले आहे.
आपल्याला माहीत असेल की आज मी आयुक्त महानगरपालिका कल्याण डोम डोंबिवली महानगरपालिका याचा पदभार घेतलेला आहे. याच्या अगोदर मी जिल्हाधिकारी हिंगोली म्हणून कार्यरत होतो आणि त्याच्या अगोदर जिल्हाधिकारी धुळे म्हणून मी कार्य केलेलं आहे. सी ओ जिल्हा परिषद लातूर मध्ये मी तीन वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आता आपला जे कल्याण डोंबिवली भाग आहे ते अर्बन एरिया आहेत, आपल्याला माहीत आहे, आणि आपले क्षेत्राचे चॅलेंजेस, त्याचे प्रॉस्पेक्ट, माझी एकच म्हणजे एफर्ट राहील की अगोदर आपल्याकडे काय काय प्रॉब्लेम्स आहेत, काय काय इश्यूज आहेत, त्याचबरोबर काय काय प्रोजेक्ट्स चालू आहे ज्याला गती देण्याची आपल्याला गरज आहे, त्याच्यावर एकदा सविस्तर चर्चा करून मग त्याला आपण पुढच्या काळात कसे आपण पूर्ण करू शकू आणि रेझोल्युशन कसे काढू शकू याच्यावर माझा भर राहील. विशेष करून आपले माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांनी प्रशासन लोकाभिमुख व्हावं म्हणून हंड्रेड डेजचा प्रोग्राम काढलेला आहे. त्याच्यामध्ये सिटीजन सेंट्रिक ॲडमिनिस्ट्रेशन हे आपला मुख्य एक उद्देश आहे. केंद्रबिंदू नागरिक असावा प्रत्येक सेवाचा म्हणून आपला प्रयत्न राहणार आहे. सो त्याचबरोबर सर्व्हिस डिलिव्हरी, जे काही सेवा आपण नागरिकांना देतो ते जलद गतीने, पारदर्शक प्रमाणे आणि सुलभ रीतीने कसे त्यांना देता येईल त्याच्यासाठी काही सिस्टम्स डेव्हलप करायचे असेल, काही पोर्टल्स डेव्हलप करायचे, त्याच्यावरही आपण काम करण्याचा प्रयत्न करू. आपल्याला माहीत आहे की आज रोजी टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञानाचा खूप प्रमाण वाढलेलं आहे. इनफॅक्ट आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचाही एक आपण वापर करण्याच्या आपल्या शासनाने सूचना दिलेली आहे. म्हणून नागरिकांशी इन्व्हॉल्वमेंट कसे वाढेल with the help of A I आणि काही तंत्रज्ञान याच्यावरही महानगरपालिका आणि सर्व अधिकाऱ्यांसोबत आम्ही चर्चा करून काहीतरी करण्याचा प्रयत्न करू. विशेष करून नागरिकांना केंद्रबिंदू ठेवण्यासाठी शासनाचे वेळोवेळी जे निर्देश राहणार, माननीय लोकप्रतिनिधींचे जे काही निर्देश राहणार त्याप्रमाणे त्याचबरोबर आपल्या सर्वांसोबत चांगलं काम महानगरपालिकामध्ये होणार अशी मी म्हणजे अपेक्षा करतो. आणि नेहमीच म्हणजे माझे दार तर ट्वेंटी फोर इंटू सेवन उघडे असणारच. कुठलेही कंप्लेंट, कुठलेही प्रश्न असतील तर ते आपणही मांडू शकतात. ऑफिसर जे आमचे आहेत त्यांच्यासोबतही आपण चर्चा करू शकतात असं मला वाटतंय. त्याचबरोबर एक गोष्ट मला आणखी सांगायची की सिटी is म्हणजे सिटी आपल्या भारताच्या फ्युचर आहेतच, कारण हळूहळू मायग्रेशन होऊन फॅसिलिटीज, एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज आपल्या सिटीला जास्त असतात. म्हणून एक फ्युचरिस्टिक प्लॅनिंग पण एक आमचे एक याच्यामध्ये राहणार आहे की नेक्स्ट थर्टी इयर्स किंवा नेक्स्ट फॉर्टी इयर्समध्ये आपल्या शहराला काय गरजेचे राहील, मग त्याच्यासाठी काही नागरिकांचे सुझाव, आपले सुझाव welcome असणार आणि त्याप्रमाणे पुढची प्लॅनिंगही आपल्याला करता येऊ शकेल. आता नुकताच आज पदभार घेतल्यामुळे नक्कीच म्हणजे काही गोष्टीवर मी कदाचित अपडेटेड नसणार, बट येणाऱ्या काळात सगळी गोष्टीची तपास करून every place has a different context असं मला वाटतं आहे. म्हणजे एक ठिकाणी जे काम सक्सेसफुल झालं ते इथे सक्सेसफुल होईल एक्झॅक्टली कदाचित होणार नाही. म्हणून आपल्या क्षेत्राचा काय कॉन्टेक्स्ट आहे, काय इश्यूज आहे ते थोडंसं स्टडी करून मग त्याप्रमाणे सॉल्युशन्स काढण्याचा माझा प्रयत्न राहील. एवढं सांगून मी थांबतो आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो.
सर, ही पहिली.
प्रमाणे काय काम करावं लागतं, सो त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये थोडं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये केंद्र शासनासोबतही माझी खूप वेळ चर्चा आणि प्रेझेंटेशन्सही झालेली आहे. म्हणून आरोग्यामध्ये माझा थोडा इंटरेस्टही आहे आणि फील्डवर काम करण्याचा अनुभव जे मागचे पोस्टिंग्समध्ये आहे तर नक्कीच इथे मी अंमलात आणण्याचा प्रयत्न करणार. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये शैक्षणिक गुणवत्ता म्हणजे not only infrastructure पण शैक्षणिक गुणवत्ता ज्याला आपण क्वालिटी ऑफ एज्युकेशन म्हणतो, त्याच्यामध्ये तुम्ही प्रथमच्या एस आर असेसमेंट ऐकलं असेल कदाचित, तर त्या आधारे बेसलाईन असेसमेंट करून मग मुलांना शेवटचे टप्प्यावर लर्निंग ऑब्जेक्टिव्ह आणि लर्निंग आउटकम्सवर कसे घेऊन जायचे त्याच्यावर मी निपुण महाराष्ट्रांतर्गत हां, सो त्याच्यामध्ये फार बारकाईने मी ग्रामीण भागात बघितलेलं आहे. झेड पी स्कूल्समध्ये जवळजवळ ऐंशी हजार मुलांच्या, आता हिंगोलीमध्ये आम्ही एक निपुण हिंगोलीचा केला होता. We were able to bring eighty percent of the students at the end level of learning within five months uh, through different uh, methodologies, through different learning tools and through different uh, uh, measurement analysis. तर असं आपण केलं आहे. तर नक्कीच हे सगळी गोष्टीचा जे ग्रामीण भागात अनुभव आहे ते नक्कीच इथे ही मला फायदा होणार. काम करत असताना obviously waste management, solid waste, liquid waste management, शौचालयाचे विषय, स्वच्छ भारत मिशन, ते तर ग्रामीण भागातही होते आणि मागच्या गोष्टीमध्ये जे छोटी छोटी अर्बन बॉडीज माझ्या अधीनस्थ होती तिथेही होते. मग इथे थोडा त्याचा विस्तार आणि स्वरूप मोठा असेल, पण कोर इश्यू आणि कोर सॉल्युशन ते एकंदरीत सेमच राहते, ते बदलत नाही. आणि कोर प्रिन्सिपल्स ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन माझे नेहमीच असा विश्वास आहे की they are basically dependent on the basics. आपण जर बेसिक्स व्यवस्थित केले तर नक्कीच आपलं प्रशासन चांगलं होऊन जातं. तर मग त्या आधारे माझं काम इथे राहणार आहे. ते वेगळी आहे. पाच लाख रुपये इन्शुरन्स कव्हर आहे. योगायोगाने महाराष्ट्र शासनाची पण महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आहे, त्याच्यामध्ये सगळेजण कवर्ड आहे, म्हणजे त्याचाही लाभ लोकांना भेटत असते. आणि आपण आयुष्मान भारत अंतर्गत पण जे शासनाने जे यादी जाहीर केलेली आहे लिस्ट, त्याप्रमाणे आपण कार्ड देत असतो आणि त्या आधारे मग त्यांना लाभ भेटत असतो इन एम्पॅनल्ड हॉस्पिटल्स. आता इथे कल्याण डोंबिवलीमध्येही हॉस्पिटल्स एम्पॅनल्ड असणारच, मग त्याचा एक आढावा घ्यायचे. शासनाने आताही परवा एक व्ही सी घेऊन सूचना दिली होती की आपल्याला एम्पॅनल्ड हॉस्पिटल्स पण वाढवायचे. समजा आज रोजी आठ हॉस्पिटल्स असेल तर आपल्याला वाढवायचे, we have to increase it to twelve fifteen hospitals तर वाढवायचेच आहेत, पण काही काही हॉस्पिटल्समध्ये समजा काही सर्जरीज होत नसेल तर ते पण वाढवण्याचा प्रयत्न करायचे, so that more surgeries and more operative procedures are covered under Ayushman Bharat. आणि मग ज्यांना कार्ड नाही देऊ शकलो आपण त्यांना कॅम्प्स घेऊन कार्ड द्यायचे. ते तीन ॲक्शन पॉईंट्स आयुष्मान भारत अंतर्गत युजली असतात, मग त्याच्यावर आपण काम करणार आहोत.
आपण आता पदभार स्वीकारलेला आहे. आपल्या शहराबद्दल विजन काय आहे?
आजच मी के डी एम सी महानगरपालिकेचा आयुक्त म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. आपले क्षेत्रात आता नागरिकांना चांगली सुविधा कशी भेटावी याच्यावर आमचं लक्ष राहणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि प्रशासनाने सूचना दिलेली आहे की प्रशासन आपला लोकाभिमुख व्हावं, सिटीजन केंद्रबिंदू असावा, सगळी सुविधा त्याला वेळेवर भेटली पाहिजे, हेच आमचा एक मुख्य उद्देश राहणार आहे. त्याचबरोबर आपल्या शहराच्या विकासासाठी आणि फ्युचर प्लॅनिंगसाठी जे काही प्रोजेक्ट्स आज रोजी चालू आहेत त्यांना वेळेवर पूर्ण करणे आणि त्याचबरोबर पुढची चांगली प्लॅनिंग करून हे सिटी कसा एक नागरिकांसाठी लिव्हेबल होईल आणि व्हायब्रंट राहील याच्यासाठी माझा प्रयत्न आयुक्त म्हणून राहणार आहे.
नाही, आता शिस्तच्या बाबतीत बोलले तर आता अधिकाऱ्यांनी वेळेवर आलं यायला पाहिजे, ऑफिसला गेले पाहिजे, तर ते एक सिस्टम असते. मग नागरिकांची तक्रार जे आपल्या पोर्टलवर भेटते ते वेळेवर आपण निकाली काढली पाहिजे, सेवा वेळेवर दिली पाहिजे, that is one. त्याच्यामध्ये आम्ही आज म्हणजे मी आज जसा निर्णय केला आहे की मंथली मीटिंग्स माझी प्रत्येक डिपार्टमेंटची राहणार आहे फिक्स डेजला, आणि त्या मंथली मीटिंग्समध्ये आम्ही प्रत्येक गोष्टी त्या डिपार्टमेंटची जे जे पेंडिंग इश्यूज आहे त्याचा रिव्ह्यू घेत जाणार, जेणेकरून एक टाइम फ्रेममध्ये आपण ते पूर्ण करू शकणार.
अ, बेशिस्त.
बेशिस्त जर असेल तर आपले त्याच्यामध्ये महाराष्ट्र सेवा अधिनियमचे रूल्स आहेत, त्याच्यामध्ये आपण त्यांना कारवाई करू शकतो, सस्पेंडही करू शकतो, त्यांना नोटीस देऊन मग त्यांच्यावर डी प्रस्तावित करू शकतो. तर ते तर सगळी गोष्टी सगळे टूल्स असतातच, मात्र ते तर अपवादात्मक असावा असा माझा विचार राहील, कारण एक वर्किंग कल्चरमध्ये बदल असावा आणि नागरिकांना केंद्रबिंदू ठेवून पूर्ण K D M C administration एकजूट होऊन नागरिकांसाठी काम करणार, शहराच्या विकासासाठी काम करणार आणि लोकांना आणि माननीय लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन काम करणार, अशी माझी भूमिका. त्या माणसावर आपण सस्पेन्शनची कारवाई आणि पुढची डीची प्रोसेस करणारच आहोत. मला असं वाटतं प्रशासनमध्ये एक गोष्टी असते ज्याला आपण इंटरनल इन्स्पेक्शन म्हणत असतो, म्हणजे आपले प्रत्येक ऑफिसेसचे आपण दर महिन्याचे इन्स्पेक्शन, त्याचे काय कामकाज चालू आहे, कसे चालू आहे ते आपण बघत असतो. तर ते जर बेसिक गोष्टी, बेसिक गव्हर्नन्स जर आपण आपले ऑफिस प्रोसिजर्स इम्प्रूव्ह केले तर नक्कीच याच्यावर आळा घालण्यासाठी आपल्याला पुढे मदत होणार आहे. आणि ऑब्व्हियसली म्हणजे नो याच्यामध्ये काही दुमतच नाही आहे की असा काही जर आढळला तर आपण कडक कारवाई करणार आहोत, प्रश्नच नाही. पदभार घेतला असल्यामुळे आज मी काही विभागांसोबत चर्चा केली, त्या विभागाची काय मुख्य अडचण आहे आपल्या क्षेत्रात त्याची बद्दल चर्चा झाली. आता येणाऱ्या काळामध्ये त्याचे फिजिबल सॉल्युशन्स काय आहेत आणि त्याचे कसे सॉल्युशन निघेल ते आपण करून मग पुढची आपण नियोजन करणारच आहोत.
सर, आपण इंजिनियर आहात आणि कल्याण.
शिक्षण आणि आरोग्यासाठी काही संकल्पना तुम्ही मांडणार आहात का? तुम्ही सांगितलं शिक्षण आणि आरोग्यावर भर देणार आहात, तर नेमकं कशा प्रकारे असणार आहे ते?
आपल्याकडे आता काही महानगरपालिकाची शाळा आहे, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर मग क्वालिटी ऑफ एज्युकेशन या दोन्ही गोष्टीवर पॅरलली काम करण्याचा माझ्या मानस राहील, जेणेकरून तिथे जे मुलं मुली शिकतात त्यांना दर्जेदार गुणवत्ता शिक्षण कसे भेटेल. त्याच्यामध्ये काही टूल्सही आपण घेऊ शकतो, डिजिटल एज्युकेशन आहेत, विविध प्रकारचे आजकाल टूल्स आहेत we can use for improving learning outcomes. आणि आरोग्याचे पण आपले काही प्राथमिक दवाखाने आहेत, यू पी एच सी त्याला बोलतो, आणि काही टर्शरी म्हणजे उच्च दर्जाचे हॉस्पिटल्स आहेत, त्या ठिकाणीही गॅप अनालिसिस करून कुठली कुठली काय काय कमतरता आहे, मग मॉडेल हॉस्पिटल्स किंवा स्मार्ट हॉस्पिटल्स आपण त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करू. आता हे तर थोडासा एक थोडा वेगही प्रश्न आहे आणि थोडा मोठाही प्रश्न आहे. मग आपला एक अतिक्रमणचा एक विभागही असते, तर त्यांच्यासोबत बसून आतापर्यंत काही असे आयडेंटिफाय केलेले आहेत का आपण आणि त्याच्यावर लीगल पोझिशन काय ते सगळं समजून मग पुढची कारवाई आम्ही करणार आहोत.